नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH Sangli आणि JFC ॲग्रीलॅब सांगली. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे JFC AGRO TECH Sangli या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. दर दिवशी मी आपल्यासाठी एक विषय घेऊन येत असते, जास्तीत जास्त माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. जास्तीत जास्त माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावी, त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना व्हावा, हा एक छोटासा उद्देश ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलेला आहे. आजही मी आपल्यासाठी असाच एक विषय घेऊन आलेले आहे. आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात बुरशी आढळतात. काही बुरशी आपल्या पिकाला हानिकारक आहेत आणि काही बुरशी आपल्या पिकाला मदत करत असतात. आता ह्या मदत करणाऱ्या बुरशी कुठल्या आहेत, तर ह्यामध्ये आहे ती म्हणजे मायकोरायझा. मायकोरायझा ही जी बुरशी आहे ही आपल्या शेतकरी बांधवांची एक मित्र बुरशी आहे. मायकोरायझा म्हणजे नेमकं काय, मायकोरायझाचे प्रकार कोणते आहेत, त्याचबरोबर मायकोरायझा कोणत्या पद्धतीनं कार्य करतं आणि मायकोरायझा वापरण्याचे फायदे काय आणि बाजारात ते किती प्रमाणात अवेलेबल आहे आणि त्याचं आपल्या पिकामध्ये किती प्रमाणात वापर केला पाहिजे, त्याचं प्रमाण किती ठेवलं पाहिजे, याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायकोरायझा ही कवकजन्य सहजीवी बुरशी आहे आणि ती बुरशी म्हणजे वॅम. वॅम म्हणजे वेसिक्युलर आर्बॅस्क्युलर मायकोरायझा. आता ह्या मायकोरायझाचे एकूण दोन प्रकार पडतात. पहिला आहे तो एंडोमायकोरायझा आणि दुसरा आहे तो ॲक्टोमायकोरायझा. एंडोमायकोरायझा म्हणजे मुळांमध्ये शिरून ही बुरशी काम करते आणि ॲक्टोमायकोरायझा म्हणजे ही जी बुरशी आहे ही मुळांभोवती आवरण तयार करून काम करते. आता हे झाले मायकोरायझाचे प्रकार. त्यानंतर आहे ते म्हणजे आपल्या मायकोरायझाचं कार्य कोणतं. वनस्पती आणि बुरशी यांच्यामधील सहजीव संबंध म्हणजे ही आपली मायकोरायझा बुरशी आहे. आता त्यानंतर जी काही वनस्पतीच्या मुळांमध्ये शर्करा आहे, या शर्करेवरती ही मायकोरायझा आपली उपजीविका करत असते. भोवती जी काही अन्नद्रव्ये आहेत ही मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मायकोरायझा करत असतं. त्यामुळं पिकाची वाढ, पिकाचा विकास चांगल्या पद्धतीने तिथं झालेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर मुळाच्या अवतीभोवती जे काही पाणी आहे ते मुळापर्यंत पोहोचवायचं आणि मुळापासून ते पिकापर्यंत पोहोचवायचं हे काम हे मायकोरायझा बुरशी आहे ती करत असते. आता त्यानंतर मायकोरायझा ही आपल्या पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं सुद्धा काम करते, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. हे झाले मायकोरायझाचे कार्य. आता मायकोरायझा जमिनीमध्ये वापरण्याचे फायदे कोणते, आपल्या पिकाला काय फायदे होतात, तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मायकोरायझा ही ज्या वेळेला आपल्या पिकामध्ये आपण वापरतो तर त्यावेळेला जे काही जमिनीमध्ये अवेलेबल फॉस्फरस आहे ते विरघळून ते मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं आणि मुळावाटे वनस्पतीपर्यंत पोहोचवण्याचं काम ही मायकोरायझा करते. त्यामुळं पिकाचा विकास हा चांगल्या पद्धतीनं तिथं झालेला आपल्याला दिसून येतोय. त्यानंतरचा दुसरा फायदा आहे की मायकोरायझा ही ऊर्जा वाढवण्याचं म्हणजे शक्ती वाढवण्याचं सुद्धा काम करते. ते कसं? वनस्पतीची दोन कामं असतात, ती म्हणजे आपली मुळं वाढवायची आणि नंतर आपली जी काही फळं आहेत, जी काही फुलं आहेत, ज्या काही फांद्या आहेत त्या वाढवण्याचं काम करत असतात. म्हणजे जमिनीमध्ये ज्या वेळेला आपण मायकोरायझा वापरतो, मायकोरायझा टाकतो, देतो, त्यावेळेला ते आपल्या पिकामध्ये मुळांच्या भोवती जी काही अन्नद्रव्य आहेत ते पिकामध्ये मुळापर्यंत आणून पोहोचवण्याचं काम ही मायकोरायझा करते. त्यामुळं मुळं चांगली येतात, फुलं फळं चांगली येतात, त्यामुळं आपल्या पिकाचा विकासही चांगल्या पद्धतीने तिथं झालेला दिसून येतोय. त्याचबरोबर ज्या पिकामध्ये किंवा ज्या जमिनीमध्ये तुम्ही मायकोरायझाचा वापर करताय त्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त अन्नद्रव्ये पिकापर्यंत पोहोचतात, जास्तीत जास्त अन्नद्रव्ये पिकाला अवेलेबल होतात. त्याचमुळं त्या पिकांची वाढ, मुळांची वाढ आणि त्याचबरोबर फळांची फुलांची वाढ आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीनं बघायला मिळते. याचा परिणाम म्हणजे आपल्या उत्पादन वाढीवरती होतो. उत्पादन चांगले निघाले तर उत्पन्नही आपल्याला तिथं चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळते. त्याचबरोबर मायकोरायझा हे जे आहे ते आपल्या जमिनीमध्ये जी काही हानिकारक बुरशी आहे या बुरशीपासून आपल्या पिकाचं संरक्षण करते. ती कशी करते? तर आपल्या पिकामध्ये जी काही मूळ कुज आहे, त्याचबरोबर कंदकुज आहे, त्याचबरोबर सड लागणे, मुळांना बुरशी लागणे, ह्याच्यापासून ह्या बुरशीपासून आपल्या पिकाला, त्या मुळीला ते लांब ठेवतं. त्यामुळं पिकाचं त्या पद्धतीनं ते संरक्षण करतं. अशा पद्धतीनं हे मायकोरायझाचे फायदे आपल्या पिकामध्ये आहेत. त्याचबरोबर मायकोरायझा कोणत्या फॉर्ममध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे? तर मायकोरायझा हे तीन फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पावडर फॉर्म, दुसरा आहे ते लिक्विड फॉर्म, तिसरा आहे ते कॅप्सूल फॉर्म. आणि हे मायकोरायझाचं जे प्रमाण आहे हे आपल्या पिकामध्ये कोणकोणत्या पद्धतीनं ठेवायचं आहे की तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये जे मायकोरायझा आहे ते एक लिटर प्रति एकरी असं प्रमाण ठेवायचं आहे.
पावडर फॉर्ममधलं जे आहे ते एक किलो प्रति एकरी असं प्रमाण ठेवायचं आहे आणि कॅप्सूल फॉर्ममधलं जे प्रमाण आहे ते एक कॅप्सूल प्रति एकरी असं तुम्हाला ते प्रमाण ठेवायचं आहे. मायकोरायझाचा काउंट हा तितकाच तिथं महत्त्वाचा आहे. टेन रेस टू सेवन च्या अबोवच्या वरती असणारा काउंट असणारेच मायकोरायझा आपण खरेदी करा आणि त्याचा वापर आपल्या पिकामध्ये जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा. Thank you.